निलंगा नगर परिषद निवडणूक सामान्य नागरिकांना स्वाभिमान मिळवून देण्याची लढाई- काँग्रेस जिल्हाध्यक्ष अभय साळुंके. निलंगा शहर व तालुक्यातील राजकारण हे दडपशाही व हुकुमशाहीला कंठाळे आहे. मागच्या काळात येथील नागरिकांचे स्वातंत्र्य हिरावून घेण्याचं काम येथील राज्यकर्त्यांनी केलंय. लोकशाहीत जनता हीच सर्वोच्च असते हे दाखवून देण्याचं काम निलंगा शहर व तालुक्यातील जनतेने मागच्या वर्षी झालेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत दाखवून देण्याचं काम केलंय. निलंग्यातील जनता ही कैलासवासी श्रीपतराव सोळुंके व माजी मुख्यमंत्री व स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या विचाराचा वारसा घेऊन पुढे जाणारी आहे. निलंगा नगरपालिकेची निवडणूक शहराच्या सर्वांगीण विकासाबरोबरच लोकशाही बळकटीकरण व येथील जनतेला स्वाभिमान मिळवून देण्याची शेवट देण्याची असून शेवटी विजय सत्याचा होणार असल्याचं मत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांनी व्यक्त केलंय. निलंगा नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारार्थ सोमवारी प्रभाग क्रमांक तीन इनामवाडी व प्रभाग क्रमांक एक मध्ये नागरिकांशी संवाद साधताना ते बोलत होते. यावेळी सोबत प्रभाग क्रमांक एक मध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हमीद शेख, पॅनल प्रमुख तथा उमेदवार अजित नाईकवाडे, उमेदवार सुनीता नाईकवाडे, प्रभाग क्रमांक तीन मध्ये उमेदवार भवानी प्रसाद नाईकवाडे व संगीता मेहत्रे आदी उपस्थित होते. यावेळी मतदारांशी संवाद साधताना अभय साळुंके म्हणाले, काँग्रेसचे नगराध्यक्ष व नगरसेवक पदाचे तेवीस उमेदवार सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन काम करणारे आहेत. त्यांच्याकडे विकासाची दृष्टी आहे. काँग्रेसच्या जाहीरनाम्यातच शहरात सीसीटीव्ही कॅमेरे, हुशार विद्यार्थ्यांना अभ्यासिका, नळाला नियमित पाणी, छोट्या व्यावसायिकांना कॉम्प्लेक्स बांधून देणे, सोलार दिवे, पार्किंग सुविधा, सार्वजनिक शौचालय आदींचा समावेश करण्यात आलाय. यामुळे शहर सुंदर स्वच्छ होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हमीद शेख म्हणाले, राज्यात व केंद्रात स्वतः नसली तरी शहरातील मूलभूत व प्रश्न सोडवण्यासाठी विकासाचा निधी खेचून आणण्याची धमक व कौशल्य आमच्यामध्ये आहे. आपण नगरपालिका समूहामध्ये वीस वर्ष काम केलंय. यामध्ये एक वर्ष नगराध्यक्ष म्हणून अनुभव आहे. शहरात प्रचाराच्या दरम्यान रस्ते, नाले, बऱ्याच भागात वीज नाही, अंधार आहे, अशी वाईट परिस्थिती असल्यामुळे मागील काळात शहराचा विकास होऊ शकला नाही. विकास फक्त कागदावरच दिसून येतो असे सांगत निलंगा शहर एक मॉडेल शहर करण्याचा माझा मानस आहे. स्वच्छ, सुंदर, विकसित शहर करण्यासाठी काँग्रेसच्या उमेदवाराला साथ देण्याचं आवाहन यावेळी त्यांनी केले. यावेळी काँग्रेस डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद भातांबरे, माजी पंचायत समिती सभापती अजित माने, तालुकाध्यक्ष विजयकुमार पाटील, अंबादास जाधव, पंकज शेळके, चक्रधर शेळके, महेश कदम, बालाजी वळ सांगवीकर, झटिंग मेहत्रे, संतोष नाईकवाडे, ललिताताई नाईकवाडे, विकास नाईकवाडे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते संवाद रॅलीत मोठ्या संख्येने सहभागी झाले.
सगळ्यांचं लोकशाहीमध्ये स्वागत आहे. उलट आम्ही काँग्रेस पक्ष लोकशाही मानणारे आहोत आणि सर्वांना त्या निवडणुकीसाठी लोकशाहीचा हा उत्सव असल्यामुळं सर्वांचं स्वागत आहे, सर्वांना शुभेच्छा आहेत. परंतु ही निलंगा शहर घडवायची धमक आणि ताकद फक्त काँग्रेसमध्येच आहे, हे इथल्या नागरिकांना माहिती आहे. त्याच्यामुळे नागरिक जनता आमच्या सोबत आहे आणि निश्चितपणे काँग्रेसला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही.
गेल्या गेल्या काही दिवसापासून आपण निलंगा शहरात फिरत आहे, अनेक प्रभागामध्ये गेला, त्या प्रभागाची हालत कशी आहे त्याबद्दल थोडं तुम्ही खरंच विकास झालाय का विकासापासून निलंगा शहर वंचितच आहे?
नाही, ती कुठं कुठं समोरासमोर चर्चेला या वगैरे म्हणल्यात तर ठिकाण मी सांगतो त्यांच्या भावाला, कारण हे गाव आदिवासी झालेलं आहे, शहर राहिलं नाही, तालुक्यात ठिकाण राहिलं नाही, सगळ्या गल्ले बोळात आदिवासी सारखी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळं त्यांना माझं ओपन चॅलेंज आहे, त्यांचं आव्हान मी स्वीकारायला तयार आहे. त्यांच्या घराच्या पाठीमाग, त्यांच्या घराच्या कंपाऊंडला चिटकून मेन रोड जो आहे शिवाजीनगरला जाणारा शिवाजी विद्यालयापासून, त्याच्यावरल्या घाणीपाशी थांबू आणि ओपन खुल्ली खुल्ली चर्चा आपण करू. आणि कुठं नौटंकी करत बसला ते आपलं पाणी आणलं पाईपलाईन पा ते तळ करणारे निलंगेकर साहेब आहेत, तिथून पाईपलाईन आणणारे निलंगेकर साहेब. तुम्ही पाईपलाईन बदललो, त्याला लागले एकशे दहा कोटी आणि त्याला दहा टक्के अबोवणं म्हणजे अकरा कोटी अबोवणं, त्या गुत्तेदाराकडून वीस टक्के बावीस कोटी रुपये तुम्ही कमी लावून लोकांना चोवीस तास काम द्यायचं सांगितलं, पाणी द्यायचं सांगितलं, चोवीस तास पाणी देणं झालं नाही. आणि एका गोष्टीचं नागरिकांना एक माझी विनंती आहे, एका गोष्टीचं डिपॉझिट एकदाच असतं. एकदा नळ जोडणीचं डिपॉझिट भरून नळ जोडणी घेतली, दहा दहा पाईपलाईन जरी बदलली गेली तर त्याच डिपॉझिटवर चाललं पाहिजे, हीच जगाचा नियम आहे, हीच कायदा सांगतो. परंतु निलंग्यामध्ये जगाचं वेगळं झालं, नव्यानं पुन्हा कनेक्शन घ्यायला लावले, साडेचार साडेचार हजार रुपये चोवीस तास पाणी देतो म्हणून लोकांना लुटले, कित्येकाच्या पावत्या डुप्लिकेट आहेत. हे जे धंदे आहेत ते निलंग्याच्या लोकांना नजरेला आहेत. अरविंद पाटील, तुमच्या आव्हानाला आम्ही प्रतिसाद देऊन तुमच्यासोबत चर्चेला तयार आहे. तुमच्या घराच्या कंपाऊंडला चिटकून शिवाजीनगरच्या मेन रोडवर त्या घाणीच्या साम्राज्यामध्ये त्या कच्च्या रोडवर आपण चर्चा करू आणि तिथं दाखवा मला विकास काय. टाइम तुम्ही सांगा, ठिकाण मी सांगितलं तुमच्या घरापासलं.
कुठे बी करा बसवा त्याला तुम्ही लावा घरातलं एक एक माणूस बोलून घ्या फक्त चहाला, बाकी काय घरात बसू.
नगरपालिका निवडून आल्यानंतर तुम्ही अनेक प्रभागामध्ये सध्या परिस्थिती जी बिकट आहे, म्हणजे रस्त्याची, नाल्याची, घाणीची, हे निवडून आल्या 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 तुमचं पहिलं काम काय राहील?
हा हा मग काय विषय नाही. हा, तुमच्याच घरीच बसवा, कुठे बसवा, घरातला एक माणूस बोलवा.
पहिलं काम ह्यांनी जी शहराची नासाडी करून ठेवलेली आहे ती नासाडी थांबवणे आणि तिथं शहराला विकासाच्या वाटचालीवर घेऊन चालणे. आणि किमान आल्यावर इथं जे शहरात म्हणून लेखी बाळी दिलेली आहेत लोकांनी, तर ते बाबा आपण आपली लेक शहरात दिले हे समाधान त्या आलेल्या मुलीच्या वडिलाला, आमच्या सुनेच्या वडिलाला मिळावं, असं निलंगा घडावं. येणाऱ्या पिढीला मी निलंग्याचा म्हणून अभिमानानं सांगता येऊ असं निलंगा घडवावं, हे आमचं ध्येय आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.